मित्रो, जय महाराष्ट्र. संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत आणि जी आपली कोंडी एच एफ हॉस्टन क्रॉस जी होती तिची जणायची प्रोसेस चालू झालेली आहे. तर मित्रो, आता ही गाय जी आहे ही जणणार आणि थोडं वातावरण खराब झालं त्या कारणास्तव आपल्याला हिला अलीकडे घ्यावं लागलेलं आहे. बघू शकता त्याच्यानं कसा कास लावलेला आहे आणि तिची जणायची प्रोसेस चालू आहे.
काय चालेल
तर हिच्या जणायचा नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे.
जरा जरा आहे वाटतं.
जर अशी म्हणजे ज्या टायमाला गाय परेशान होती जणण्यासाठी त्या टायमाला मित्र त्या गायचे खुटा चेंज करून असं मोकळ्या जागी घेतले पाहिजे, जेणेकरून तिचं पिल्लू आणि
किती आणल्या मग? असं आहे का? तुम्ही चांगल्या दोघीला परला जरा मुक्काला पाहिजे, बाकीच्या न्या.
तिचं पिल्लू आणि ती गाय पण सेफ राहील, जेणेकरून तिला कुठं मार लागणार नाही, धक्का बसणार नाही.
चांगल्या त्या परला जरा दिल्या, बाकीच्या माझ्या मला न्या.
अशी ही गाय तुम्ही बघू शकता ती जणण्यासाठी तळमळ करत आहे.
जराशा जराशा सौदा राहिल्या कसं कसं जमलो आम्हाला दररोज इकडं संग राहायचंय, फिरायचंय.
तर तर ही गाय मित्र आज तुम्हाला मी हिचा नेक्स्ट जणण्याचा व्हिडिओ पण टाकणार आहे.
माझ्या सौद्यावर सौदा घेतला.
ही गाय आपण आणून हिला तीन दिवस होत आहेत. तर हिची आपण जणायची वाट बघत होतो, कारण की समोरच्याने हिला वीस लिटरची गॅरंटी दिलेली आणि त्या गॅरंटी खात्रीस्तव आपण ही गाय ठेवलेली होती मित्र. तर ही गाय आता जनल्यानंतरचाही व्हिडिओ टाकणार आहे, हिचा दुधाचाही डेमो टाकणार आहे मित्र, कारण की आपण भरपूर दिवसानंतर एक अशी गाय घरी ठेवलेली आहे जिचा आपण खात्री खात्री करून घेण्यासाठी ही गाय घरी ठेवलेली आहे की भाई खात्री करून घेऊ की ही गाय दूध खरंच देते का, कॅपॅसिटी खरंच आहे का, त्या कारणास्तव आपण ही गाय घरी ठेवलेली आहे.
आता जरा जरा पडायला बा.
तर मित्रो, जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन गायीची, नवनवीन जनावरांची माहिती मिळेल. आणि तुम्हाला जे गाईचं डिलिव्हरी असती त्याबद्दलची माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. धन्यवाद.
खाली बोजारा बरी आहे ना.